आपल्याला याला पायाने स्टॉप करायचंय. हाताने अडवायला जाल का रबरी बॉल सारखं, नाहीतर काय होतं, गोळा उडून आपल्या बोटावर पडतो. पायाने स्टॉप करायचंय. स्टॉप करत असताना टाच टेकवायची आणि असा असा फुटबॉल सारखा असा नाही अडवायचा, नाहीतर मग पायाचे बोट जाणार. टाच टेकवा आणि त्याला थांबवा. दुसरी गोष्ट, उचलताना गुडघे वाकवून थाईसच्या ताकदीने गोळा उचला. तिसरी गोष्ट, आता आपण आज गोळा टाकणार आहे पहिल्या स्टेपने. राईटी किती, लेफ्ट हँडर किती लोक आहे? 1 2 3. ओके, लेफ्टने पण सांगेल मी, राईटने पण सांगेल. राईट हँड ज्या लोक आता वापरणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, हा जो गोळा याचा सेंटर बघायचा. सेंटर समजतो आपण, अगोदर सांगितलं. याला तीन बोटं आपल्याला पाठीमागून लावायचे. हा गोळा आहे, दिसतोय सर्वांना? तीन बोटं बरोबर याच्या सेंटरला चिटकलेले. काय कारण चिटकलेले ठेवायचं? काय कारण? बरोबर, तीन बोटांमध्ये अंतर आलं तर हा गोळा स्पिन होतो. क्रिकेट आपण बघतो, क्रिकेट बॉलिंग टाकलेली प्रत्येकाने. स्पिन करायचा असल्यावर बॉल आपण असा पकडतो आणि स्पीड द्यायचा असल्यावर असा पकडतो, बरोबर ना? स्पीड द्यायचा असल्यावर असा पकडू का आपण? मग आपल्याला याला स्पीड द्यायचा आहे ना, तिन्ही बोटं चिटकलेले आणि पुश करायचं आहे. आणि सेंटरलाच का, सेंटरलाच का पाठीमागून फोर्स लावायचा आहे ना त्याला. खालून लावला तर गोळा जागेवर वरती जाईल, वरून लावला तर जागेवर खाली पडेल. आपल्याला 45 डिग्री टाकायचं आहे, तीन बोटं पाठीमागून पुश करायचे. त्याच वेळी अंगठा हा 90 डिग्री आला पाहिजे. घ्या सर्वांनी पोझिशन. तीन बोटं चिटकलेले, करंगळीचा काय रोल नाही आहे. तीन बोटं चिटकलेले आणि अंगठा 90 डिग्री. हात समोर आडवा, बोटाची दिशा कुठे? या बाजूला. पकडा. फॉर एक्झाम्पल सॅल्यूट करतो आपण, या डोळ्याच्या इथे तीन बोटं चिटकलेले, अंगठा इकडे. सॅल्यूटला आपण चिटकवतो, फक्त आता अंगठा इकडे 90 डिग्री. 90 डिग्री काय आहे तर पुढे मी सांगतोच. पकडली अशी मुवमेंट. आता हाच गोळा आपल्याला बरोबर त्याच पद्धतीने पकडायचा, तीन बोटं इथे आणि अंगठा इकडे 90 डिग्री. एवढं क्लिअर? ग्रीप ही अशीच असली पाहिजे, याच्या व्यतिरिक्त कुठलीच ग्रीप आपल्याला कामाची नाही आहे. अशी नाही, अशी तर अजिबात नाही, आणि तीन बोटं पकडून अशी अजिबात नाही. तीन बोटं सपाटच, सॉरी चिटकलेलेच आणि खांद्यावर गोळा ठेवलेला. पहिला रूल, तुम्हाला गोळा कुठेच पकडायचा नाहीये. वजन हे सगळं 100% वजन शोल्डरवरती. आता जसं मी हात काढून घेतला इथून, जर एवढं वजन शोल्डरवर आहे, गोळा टाकताना पण तेवढंच, फक्त तीन बोटं हे चिटकलेली. आता माझे मुवमेंट बघा, तीन बोटं चिटकलेले दिसत आहे. दुसरं काय, एल्बो हा शोल्डरच्या सरळ रेषेमध्ये. घ्या खांद्यावरती सगळ्यांनी हात, शोल्डरच्या सरळ रेषेत एल्बो, तीन बोटं चिटकलेले. मोकळे मोकळे थांबा ना, प्रत्येकाला जागा राहील अशी.
मागे पुढे होऊन जा. पायामध्ये अंतर, आपल्या शोल्डर एवढं अंतर पायामध्ये, शोल्डर विथ डिस्टन्स म्हणतात त्याला. जेवढे आपले शोल्डर आहे तेवढं पायात अंतर. एल्बो स्ट्रेट आणि गोळा पुश करायचा मानेकडे. करा पुश. बॉडी स्ट्रेटच, पुश करायचा मानेकडे, म्हणजे वजन आता कुठे येईल? मानेला, शोल्डरला आणि हाताला. तीन ठिकाणी आपला बॉडी कॉन्टॅक्ट गोळ्याशी असला पाहिजे. पहिला मान, दुसरा शोल्डर, तिसरा हात. या तीन मिळून आपण हा ट्रायंगल तयार करायचा आहे. 1, 2 आणि 3. होतोय का ट्रायंगल बघा, 1, 2 आणि 3 ट्रायंगल होतो. हा ट्रायंगलच असला पाहिजे. शोल्डर विथ डिस्टन्स पायामध्ये करायचं काय, अपर बॉडी स्लाइटली ट्विस्ट करायची 45 डिग्री. आता मी जर इकडे बघितलं तर ही 90 होईल ना, याच्याबरोबर अर्धा 45 degree upper body twist, दोन्ही गुडघे बेंड करा आणि पुश करताना माझी ऍक्शन बघा, पायातून पुश आणि गोळा 45 डिग्री. सॉरी, परत एकदा बघा, गोळा ठेवलेला खांद्यावरती, अपर बॉडी 45, ट्विस्ट स्लाइटली, गुडघे वाकलेले आणि पुश, गोळा सरळ रेषेत. टाकल्यानंतर रिस्ट फ्लिक. परत एकदा सांगू सगळं. पहिली गोष्ट, तीन बोटं चिटकलेले, हात समोर पकडा आडवा, लेफ्टी असेल तर लेफ्टी पकडले, असाच हात इथे घ्या, गोळा पुश करायचा मानेकडे. तीन ठिकाणी गोळा चिटकलेला, मानेला, शोल्डरला आणि हाताला. एल्बो स्ट्रेट, खांद्याच्या सरळ रेषेत, अपर बॉडी स्लाइटली ट्विस्ट, गुडघे बेंड आणि पुश. 45 डिग्रीला हात थांबवा, हात थांबवा, 45 डिग्री, 45 समजतं ना? हे 90 झालं, बॉडी अशी आणि हे 90 बरोबर, याच्या परत वरती अर्ध आणि रिस्ट इकडे आपला शेवटी फ्लिक करायचा गोळा सोडताना. आता हात असा आला पाहिजे. या परत पोझिशन ठेवला, elbow straight, upper body twist, knee bend. अगोदर नी बेंड नाही करायचं, आज पहिले twist, knee bend, ready, up आणि हात इथेच थांबतो. माझा हात बघा, बोट कुठे? बाहेरच्या दिशेला. हा बाहेर का बोट टाकायचे? गोळा सरळ रेषेत पडण्यासाठी, नाहीतर गोळा इकडे जातो, कधी इकडे जाईल. बोट सरळ पुश केले की सरळ रेषेत. लास्ट वन, परत एकदा शोल्डरवर गोळा पुश करा. असं समजा की आता गोळा आहे आपल्या खांद्यावर, करा पुश. एल्बो स्ट्रेट आहे का बघा बरं. एल्बो खाली आल्यावर काय होईल सांगा बरं. एल्बो जर खाली आला तर सगळं वजन हे फोर आर्म्सवर येणार आहे, शोल्डरवर प्रेशर येणार आहे. शोल्डरच्या ताकदीने आणि फोर आर्म्सच्या ताकदीने नुसता गोळा जाणार नाहीये. पायाचं आपल्याला फोर्स अप्लाय करायचा म्हणून एल्बो सरळ रेषेत. Upper body twist, down, up, perfect. आता काय करायचं, पहिली स्टेप, ही पहिली स्टेप आहे, ही पहिली स्टेप रिपीट करायची. आपला आपला ग्रुप, सपोज 5 लोकांचा ग्रुप आहे, हा कोणाचा गोळा आहे? तुमचा ग्रुप दाखवा कोण आहे. 1 2 3 4 5, पकड गोळा. 3 लोक तिकडे थांबा, 2 लोक इकडे या समोर, तिथेच थांबा. 3, हा 2 इकडे आले, तुम्ही प्रत्येकाने असंच करायचं. भरपूर जागा आहे आपल्याकडे. इकडून एक गोळा टाकेल. घे आता कसं सांगितलं, शोल्डरवरती ठेवलेला गोळा, तीन बोटं चिटकलेले, सरळ उभी राहा ना. मी सरळ उभं राहायला सांगितलं, सरळ. पहिले elbow straight, straight, upper body twist, पहिले ट्विस्ट, गुडघे नंतर डाऊन, गुडघे. आता ताकद कुठून लावायची आपल्याला? पायातून. पुश 45 डिग्री. हिने पास केला, तिकडून एक पास करेल, परत सेकंड, तिकडून सेकंड, थर्ड. प्रत्येकाचे 10-10 रिपिटेशन झाले पाहिजे एकाचे. चला आपल्या आपल्या ग्रुपमध्ये सरळ लाईन मध्ये.